आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Mobile हिसकावून पळणारा चोवीस तासाच्या आत अटक. फिर्यादी नामे सूरज हरिराम पाल, राहणार खालची पेठ, इगतपुरी, हे अंत्योदय एक्सप्रेसमधून इगतपुरी येथे नाशिक असा जनरल डब्यातून प्रवास करत असताना नाशिक रोड येण्याच्या अगोदर एका अनोळखी इसमाने गाडी हळूहळू चालत असताना अचानक फिर्यादी यांच्या हाताला झटका मारून मोबाईल हिसकावून गाडीतून उतरून पळून गेला होता. याबाबत नाशिक रोड रेल्वे पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने एक पथक बनवून फिर्यादी यांच्याकडून सदर आरोपीचे वर्णन घेऊन सहाय्यक फौजदार संतोष उफाडे पाटील यांना गोपनीय माहिती वरून माहिती काढून आरोपी नामे शाहरुख अकबर पटेल, राहणार देवळाली गाव, नाशिक रोड, यास गुन्हा घडल्यापासून चोवीस तासाच्या आत अटक करून त्याच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी सूर्यकांत बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड रेल्वे पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सचिन बनकर, पोलीस उपनिरीक्षक राजेश सोनवणे, सहाय्यक फौजदार संतोष फटा उफाडे पाटील यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.